नाशिक ग्रामीण पोलिसांची कारवाई. 5G टॉवरच्या बेसबँड युनिट चोरी प्रकरणातील मुख्य आरोपीला अटक. नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं जिओ कंपनीच्या 5G टॉवरचे बेसबँड युनिट, रॅम प्रोसेसर चोरी करणाऱ्या टोळीतील मुख्य आरोपीला अटक केली आहे. या कारवाईत तब्बल पाच गुन्हे उघडकीस आले असून आरोपीकडून चोरीस गेलेले एक बेसबँड युनिट हस्तगत करण्यात आलंय. गुन्ह्याचा तपशील. मध्यरात्रीच्या सुमारास घोटी पोलीस ठाणे हद्दीतील मुंडेगाव शिवारात असलेल्या जिओ कंपनीच्या 5G टॉवरवरून बेसबँड युनिट किंमत 1,30,000 रुपयेचे चोरीला गेले होते. या घटनेनंतर घोटी पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच वाडीवरे आणि त्र्यंबकेश्वर परिसरातही अशाच प्रकारच्या चोरीच्या घटना घडल्या होत्या. गुप्त माहितीवरून कारवाई. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांनी तपास सुरू केला असता सराईत गुन्हेगार भगवान उर्फ मनोज रामदास गाढवे, वयवर्ष 39, राहणार नाणेगाव, नाशिक याच्या टोळीनं हे गुन्हे केल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेत चौकशी केली असता त्यांना साथीदार नौशाद, राहणार उत्तर प्रदेश, सध्या नाशिक रोड यांनी दानिश दिल्ली, सध्या राहणार मालेगाव याच्यासह घोटीवाडीवरे, त्र्यंबकेश्वर, म्हसरूळ आणि उपनगर परिसरातील जिओ 5G टॉवरचे बेसबँड युनिट चोरी केल्याची कबुली दिली. उघडकीस आलेले गुन्हे. घोटी पोलीस ठाणे, वाडीवरे हे पोलीस, त्र्यंबकेश्वर पोलीस, म्हसरूळ पोलीस, उपनगर पोलीस यांची पुढील कारवाई. या गुन्ह्यात वापरलेले टाटा माझा MH 01 BB 4711 car यापूर्वीच म्हसरूळ पोलीस ठाण्यात जप्त करण्यात आली आहे. तसेच आरोपीच्या कब्जातून 1,30,000 रुपये किमतीचे एक जिओ 5G baseband unit हस्तगत करण्यात आलं आहे. मुख्य आरोपी भगवान उर्फ मनोज गाडवे हा नाशिक रोड, मुंबई नाका, भद्रकाली, इंदिरानगर, आडगाव, देवळाली कॅम्प, उपनगर, पुणे GRP, Niphad, Satana, Malegaon आदी पोलीस ठाण्यात चोरी, घरफोडी, जबरी चोरीसारख्या गंभीर गुन्ह्यासाठी संशयित आहे. पोलिसांकडून त्याच्या इतर साथीदाराचा शोध सुरू आहे आणि आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. ही कारवाई नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने आणि अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप आणि पोलीस अंमलदार विनोद टिळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, संदीप नागपुरे, मेघराज जाधव यांच्या पथकानं केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.